दप्तरावर तुझं ते बिस्किट पुड्याचा कागद उचलून टाक, डस्टबिन मध्ये टाकते. Hey all, welcome back. काय करतोयस तू? कागद टाका दे उचलून. हाय, हॅलो, माझा आवाज येतोय का? ऍक्च्युली ना मला तुमच्या सगळ्यांची आज खूप मदत पाहिजे. अशी थोडीफार तयारी केली आहे. हाय, ड्रॉइंग बनवणार आहे का तू? ड्रॉइंग बनवणार आहे का? मग
त्याच्या कागदावर एक रांगोळी काढून तुळशीच्या समोर चिपकवणार.
मग hi, hello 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 मैत्रिणींनो. ऍक्च्युली एवढं मोठं कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन म्हणण्यापेक्षा ना थोडीफार तयारी झाली आहे, पण कसं असतं, मोठी माणूस जेव्हा आपल्या जवळ असतात म्हणजे सासूबाई किंवा आई, अशा वेळी टेन्शन नसतं. आपलं काम म्हणजे मग रांगोळ्या काढा, छानपैकी तयार व्हा किंवा असं वरचं वरचं. पण जेव्हा आपल्या स्वतःला सगळी तयारी करायला लागते ना, त्यावेळी जाम टेन्शन येतं. तुम्हाला सगळ्यांना हा अनुभव असेलच ना? आई वगैरे सोबत असली किंवा सासूबाई असल्या की त्यामुळे
तू नको याचं टेन्शन घेऊ. करते तोपर्यंत तू बाकीचं बघ आणि मग आपण बिनधास्तपणे.
बाकीचं बघायला लागतो. पण तेच जर कुणी नसेल ना, आता नेमकं असं झालंय, बदली झाल्यामुळं सासूबाई आहेत लांब. अरे मी दिसतीये का? दिसतीये दिसतीये. एक मिनिट हा, लावतीये देवाला दिवा.
आणि सासूबाई लांब असल्यामुळे नेमकं कसं झालं, आता सगळी बेसिक पासून तयारी करायची, म्हणजे अगदी रांगोळी वगैरे तेही सगळं, आणि पूजेला काय लागेल वगैरे ते पण, हो ते पण सगळं. आजकालच्या काडीपेट्या काडी लावून दिव्यापर्यंत जाईपर्यंत काडीपेटी संपलेली असते. या दिवसांमध्ये अंधार लवकर पडतो ना, मग आतापासून असं छान देवापाशी दिवा लावून ठेवलेला असलं की एवढं छान वाटतं ना. आणि त्याच्यामुळं काय झालंय, मला हवी आहे तुमच्या सगळ्यांची मदत की तयारी काय काय करायची. आता तुम्ही म्हणताल मग व्हिडिओ बघ, एवढे मोठे युट्यूबवर व्हिडिओ येतात की तयारी काय करायची किंवा काय, तर असं सांगणार कोणी असेल ना बेसिक की मग तयारी करायला सोपं जातं. आता हे घे किंवा हे ठेवायला लागतं किंवा पूजेच्या ताटामध्ये ह्या गोष्टी हव्यात किंवा लग्नासाठी तुळशीच्या या या गोष्टी लागणार आहेत, असं सांगितलं ना मग बरं वाटतं. सो बघूया काय काय तयारी झाली आहे. Back camera, just a minute. Okay, so basic तयारी तर मी केली आहे. गणा नैवेद्याचं तर बऱ्यापैकी केलंय I think. आता याच्या ना प्रत्येकीकडे वेगवेगळ्या पद्धती असणार आहेत, म्हणजे मे बी कुणाकडे नैवेद्यासाठी अनारसा असतात आमच्या घरी, म्हणजे सासूबाई नेहमी अनारसा करतात, त्याच्यामुळे मी पण अनारसा केलेला आहे. कुणाकडे बेसन लाडू असतो, कुणाकडे करंजी असते किंवा कुणाकडे मग सगळं फराळाचं असतं नैवेद्यासाठी, पण ते त्याच दिवशी ताजं करायला लागतं. ज्या दिवशी तुम्ही तुळशीचं लग्न करणार आहे त्या दिवशी ताजं बनवायचं. तर बनवलेत अनारसे झालं, पंचामृत झालं, भाकर म्हणजे ड्रायफ्रुट्स, खोबरं आणि पिठी साखर वगैरे ते झालं, फळं झाली, अजून 2-3 फळं येतील नंतर. आणखीन आता पूजेचं ना, याच्यामध्येच मला तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे. मैत्रिणींनो पटपट पटपट चला बरं मला सांगा, रिप्लाय करा, कमेंट करा पटकन की काय काय घ्यायचंय. आता बघा मी तर फुलं घेतली, आरती घेतलेली आहे, आरतीसाठी मग फुलवात घेतली, त्याच्यानंतर हळकुंड लागतं, सुपारी एकच लागते ना I think, सुपारी घेतली, एक नाणं घेतलं, त्यानंतर पोरं म्हणजे ना कितीही आवरा, त्याच्यानंतर परत राडा असतोच घरामध्ये, त्यातल्या त्यात किचन ओट्यावरती तरी. सो याच्यामध्ये आणखीन काय लागणार आहे आपल्याला? आता हे मी बऱ्यापैकी ना विकत आणलं होतं, ते सगळं मिळतं ना पॅक त्याच्यामध्ये, तसं आणलं होतं. त्याच्यामध्ये एक चुनरी आली आहे, छान आहे बरं का, मस्त आहे. आणि वाव, हे क्यूट आहे, हे एक आलंय त्याच्यामध्ये, म्हणजे ते बाशिंग टाईप असतं ना नवरीला नवरदेवाला, तसं हे पण लागतं ना. आणि बहुतेक म्हणण्यापेक्षा आपले हे सगळे अलंकार लागतात है ना. माझ्यासोबत आज तुम्ही पण जर तुळशी पूजा करणार असाल, म्हणजे तुळशीचं लग्न करणार असाल, तर तुमची पण तयारी होऊन जाईल हे बघत बघत की काय लागतं बाबा आपल्याला. मी तुम्हाला मदत करते, तुम्ही मला मदत करा. यामध्ये काय काय आहे, एक मिनिट आहे, हे मला काढायला लागेल. इथे ठेवते कॅमेरा, जस्ट अ मिनिट. अरे कॅमेरा हलतोय फार, सॉरी त्याच्याबद्दल, पण एका हातात कॅमेरा धरून हे करायचं म्हटलं ना की तसं होतच. एकच मिनिट, हे पॅकेट आपण उघडून बघूया याच्यामध्ये काय काय आहे. बापरे, फार पॅक केलेलं आहे याला. ओके, सो याच्यामध्ये बरचसं काही काही आलेलं आहे. दिसते ना क्लिअर? दिसतंय ना? माझा आवाज येतोय ना क्लिअर? सो याच्यामध्ये आहे एक छोटंसं पीस, बांगड्या, अर्थात बांगड्या लागतातच, छान आहेत ना छोट्याशा. त्याच्यानंतर याच्यामध्ये हे काय आहे बरं, एवढंसं काय असेल? Don't know. हे हळदी कुंकवाचं तर नाही वाटत आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पण हळकुंड आणि सुपारी आलेली आहे. हे काय कळलं तर मला पण सांगा. हळकुंड, सुपारी, ओके. हे हळदी कुंकवाच्या पुढे असणार आहेत या. याच्याऐवजी आपण हे ठेवूया का? हे काय आहे?
काही असंच काहीतरी दिलंय. बदाम एक आहे. अरे देवा, हे एवढ्याशा 3-4 गोष्टींसाठी चक्क 80 रुपये घेतलेत. म्हणजे एक हळकुंड, एक खारीक, एक बदाम, एक असा छोटासा तुकडा कापडाचा, म्हणजे फॉलचा असतो ना त्याच्यापेक्षा पण हलक्या क्वालिटीचा, 2 छोट्याशा बांगड्या आणि हे असं बनवलेलं, त्याच्यासाठी 80 रुपये दिलेले आहेत. ग्रेट झाले, त्यांचा पण व्यवसाय व्हायला पाहिजे म्हणा, खरंय. तो हे झालं, सोबत आणखीन काहीतरी दिलेलं आहे. ओके, एक छोटीशी काळी पोत, त्याच्याऐवजी आपण घरचं ठेवूया. आणि या काय आहेत, अरे परत डबल बांगड्या दिल्या I think त्यांनी. ओके, म्हणजे टोटल 2 2 2 4 2 6 8 बांगड्या दिल्यात. चला ठीक आहे हे पण. तो हे मी एका ह्याच्यात काढून घेते सगळं. अरे सांगा ना कमेंट करून पटकन, तायांनो, मैत्रिणींनो, वहिन्यांनो, काय लागतं स्पेशली सासूंनो सगळ्या. माझी सासू पण आता लाईव्ह बघत असेल तर सासूबाई पटकन रिप्लाय करा. हे बघा, हे झालं पूजेचं, बांगड्या पण झाल्या. त्याच्यामध्ये आणखीन काय राहिलं? जोडवे एक असतात ना बहुतेक. येस, लग्नाची म्हणून सगळ्या निशाणी आपण ठेवतो ना, मग त्याच्यामध्ये जोडवे एक असतील. आपण एक सेपरेट हळदी कुंकाचे हे ठेवूयात, हे पुड्या नको असल्या, या पुड्यांचा ना काही उपयोग नाही. एवढेसे असल्या पुड्यांमध्ये हळदी कुंकू ठेवण्यापेक्षा पीस ठेवूया, हे लागेल. ओटीचं लागतं I think. Yes, बरं झालं आठवण आली. ओटीसाठी एका ह्याच्यात काढून घेऊ आपण. पटकन रिप्लाय करा बरं. तुमच्याकडे कधी आहे तुळशीचं लग्न? आज, उद्या आणि परवा 3च दिवसात असतं ना, म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत I think, एकादशीपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपण करतो. इथे घेऊया ओटीसाठी तांदूळ. एवढ्याशा छोट्याशा पीसवर ओटी ठेवायची म्हणजे एवढे तांदूळ I think बास झाले. ते छान वाटतं ना या सगळ्या ज्या जुन्या परंपरा असतात अगदी पूर्वापारपासून चालत राहणाऱ्या. आणि मग असं म्हणतात की तुळशीचं लग्न झालं की त्या दिवसापासून मग आपले लग्न कार्य चालू करायला किंवा कोणते शुभ कार्य करायला आपण निवांत झालो. सो याच्यामध्ये हळकुंड, ओटीच्या याच्यामध्ये एक सुपारी, त्याच्यामध्ये खोबऱ्याचा तुकडा टाकायला लागेल ना.
खोबरा तुकडा जर आत्ता नसेल सापडत तर त्याच्याऐवजी काय टाकू याच्यामध्ये? सुपारी एक टाकली मी, एक कॉईन टाकला आणि बदाम. बदाम चालेल ना ओटीमध्ये? कोणतेही फळ ठेवतो आपण जनरली, नारळ वगैरे पण ठेवतो, मग बदाम चालेलच आहे ना. तो हे झालं ओटीचं. आणखीन काय राहिलं? फुलवात झाली, निरांजन झालं, ओटीचं झालं, त्याचं चुनरी झाली, हळदी कुंकवाचं राहिलं, करंडा राहिला ना. आणखीन एक गोष्ट विसरला होता तुम्ही, मैत्रिणींनी मला आठवण नाही करून दिली. माळा वस्त्र. बरं झालं सापडलं म्हणून. माळा वस्त्र तुमच्याकडे असतं का? म्हणजे बऱ्याच जणांकडे माळा वस्त्र घालतात किंवा बरेच जण नाहीत पण घालत. माळा वस्त्र एक ठेवूया आपण. ओके, आता हे जे क्यूट करंड आहेत ना, एक मिनिट हा, हे छोटेसे याच्यामध्ये हळदी कुंकू भरायला लागेल, खास याच्यासाठी घेतलेले मी आज. अरे तर फारच पॅक आहे. ओ निघालं निघालं एका हाताने, येस. ओके, याच्यामध्ये हळदी कुंकू भरावं लागेल थोडंसं. हळदी कुंकवाचं आणखी तिकडचं. आणखीन पाणी लागेल ना पूजेला. छान छान घासून घेतलाय म्हणा, मावशीने चांगलं घासलंय. याच्यामध्ये भरायचे थांब. भरतोस का तू?
हो.
बरं, एकामध्ये हळदी भर आणि एकामध्ये कुंकू भर. हलकेच हा, सांडू नको. थोडं थोडं भर, आपल्याला थोडीशी पुढेच ठेवायचं. मैत्रिणींनो चला कमेंट करा, सांगा अजून काय लागतं, काय काय कमी आहे पूजेच्या तयारीत. बस, याच्यामध्ये हळद भर आता. अरे पान राहिले ना, विड्याची पानं बाबाला सांगितले आणायला. विड्याची बस हळदी तेवढी. हात धु स्वच्छ पहिल्यांदा, ड्रेसला लागेल तुझ्या. विड्याची पानं राहिले, विड्याचे पानं सांगितले आणायला, तर ते येतील. पूजेच्या ह्याच्यामध्ये बघा बरं, पीस झाला, माळा वस्त्र, हळकुंड सुपारी खोबरं ते झालं, हळदी कुंकू झालं, बांगड्या झाल्या, छोटीशी पोत झाली. आणखीन काय राहिलं? फुलं पानं झाले, छोटा पाट झाला गणपती बाप्पांसाठी. कानासाठी माळ राहिली ना, तुझ्याकडे ती छोटी माळ दिली होती ना, ती छोटी माळ आण कृष्णाला हे करायला.
तुमच्याकडे काय काय तयारी असते? तुम्ही यापैकी काय काय करता किंवा तुम्ही कोणत्या दिवशी करता तुळशीचं लग्न? काही जणांना बरेच डायरेक्ट पौर्णिमे दिवशी करतात, म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी संपणार असते ना त्या दिवशी. ओके, छोटीशी क्यूट माळ कान्हासाठी आपल्या, कारण अगदी छोटासा कान्हा आहे माझ्याकडे, हा एक मोठा पण आहे. <laughs> सो हे तर झालं बेसिक. आणखीन काय लागतं? ओके, मला वाटतं आता इतकं ठीक आहे ना. फक्त विड्याची पानं राहिली याच्यामध्ये आणि याच्यामध्ये केळी राहिली फळामध्ये. हे चार झाले ना, 1 2 3 केळी आणि सफरचंद ते आता आणल्यानंतर. ओके, सो आपण आता बघूया. थोडीशी तुळशी भोवती सजावट केलेली आहे. देवाच्या पाया पडून जायचं का? स्वामी समर्थ. तू काय बनवतोयस? थोडीशी तयारी करून ठेवली आहे. म्हणजे छोटीशी तुळशी छान आली ना. आहा, कृष्णाय नमः. तुम्हाला काय वाटतं हे सगळ्या परंपरा वगैरे आपण जे जपतो? ओके, असं म्हणतात की तुळशीचं लग्न लावताना वगैरे कान्हाचं तोंड, म्हणजे आपण छोटासा जो बाळकृष्ण ठेवतो त्याचं तोंड पश्चिमेला करावं आणि तुळशी मातेचं पूर्वेला आणि गणपती बाप्पाचं पण पूर्वेला. ओके, सो मला वाटतं बऱ्यापैकी आपण तयारी केलेली आहे. फायनल सगळं बघितलेलं आहे, ओटी वगैरे सगळं झालेलं आहे. आता फक्त विड्याची पानं आणि ऊस राहिलाय, पण आता ऊस मिळेल असं वाटत नाही. अरे आणखीन एक राहिलं ना. काय यार, तुम्ही तयारी करायला ना काही मदत करत नाही. असल्या कसल्या मैत्रिणी आहे. गणपती बाप्पा आपण जेव्हा ठेवतो, कारण विघ्नहर्ताची आपण पूजा करतो सुरुवातीला, अगदी आपल्या घरच्या लग्न कार्यात पण बघा पहिल्यांदा गणपतीचं पूजन केलं जातं. गणपती बाप्पासाठी गुळ खोबरं लागेल ना. काय मैत्रिणींनो, सगळं मीच आठवण करतेय, तुम्ही मला काही आठवण करून देत नाही. खोबरं फ्रीजमध्ये असेल. तुमच्याकडे मुंग्यांचा प्रॉब्लेम आहे का? माझ्याकडे ना खूप आहे, सापडले जरा. ओके, सो छोटासा एक खोबऱ्याचा तुकडा गणपती बाप्पासाठी, त्याच्यामध्ये ठेवणार आहे आपण गूळ.
त्या वगैरे तर नाही शक्य आता, मोदक वगैरे चतुर्थी.
सो फक्त गुळ खोबरं चालतं. खरं तर ना खूप जास्त असं अवडंबर करण्यापेक्षा अगदी काही काही जण तुळशीला खूप अशा साड्या नेसवायच्या, ते तुळशीच्या कुंडीला फार असं ते म्हणजे एखादे खरोखरच अशी स्त्री किंवा एखादं हे असल्यासारखं करायचं, इतकं मला नाही आवडत. जितकं आपण श्रद्धेने मनापासून करू, थोडंसं का असे ना, पण अगदी मनापासून केलं ना तर ते जास्त उपयोगी ठरतं. जी कोणती गोष्ट करायची, पूजा छोटी करा मोठी करा, इतकं सगळं ठेवा किंवा नाही, पण जर तुम्ही अगदी मनोभावे हात जोडले ना तरी पण देव तुम्हाला प्रसन्न होतोच. आणि दुसऱ्यांची मदत केली, दुसऱ्यांबद्दल चांगले विचार केले तर मग तर बाकीचे काहीच करण्याची गरज नाही. अर्थात ही माझी फिलॉसॉफी आहे. ओके, सो गणपती बाप्पाची गुळ खोबऱ्याची पण तयारी झालेली आहे. आता हा राहिलेला ओटा स्वच्छ करणे आणि त्याच्यानंतर आमच्या तुळशीच्या लग्नाला यायचे. चला भेटूया याच्या पुढच्या लाईव्ह सोबत. Thank you. आणखीन काही राहिलं असेल या तयारीमध्ये तर कमेंट करा किंवा त्याच्यानंतर व्हिडिओला कमेंट करून सांगा. बाय. तुळशीच्या लग्नाच्या शुभेच्छा.